वारे कपटी देवता. मी ऍक्च्युली मेकअप करतो ना, थोडासा मी अं, राक्षस असतो. माझी छोटी मुलगी आहे, तर अं, जेव्हा मेकअप करतो ना तेव्हा ती माझ्याकडे येत नाही, तेव्हा ती घाब- स्टडीच्या वेळी मला झोप यायची आणि तेव्हा मी इंज हे dashavtar फक्त मी ऐकत होतो तेव्हा मी ते झोप जायची.
हां.
स्टडीच्या वेळी मला झोप यायची आणि तेव्हा मी इंज हे dashavtar फक्त मी ऐकत होतो तेव्हा मी ते झोप जायची. टीव्ही आणि मोबाईल हे तेव्हा नव्हतंच जास्त.
राइट.
कलरिंगला आम्ही ते गणपतीचे कलर वापरायचे. गण
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? माझं नाव आहे मोनिका परब कुबल आणि आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. नेहमीप्रमाणे आम्ही घेऊन आलोय तुमच्यासाठी असाच एक खूप छान असा व्हिडिओ. अ, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग असणार आहे. यातून पण तुम्हाला खूप मोटिवेशन मिळणार आहे. आपल्याबरोबर आज आहे एक व्यक्तिमत्व ज्यांना वेगवेगळ्या कला प्रकारांची आवड आहे, तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत तर ते कला प्रकार कोणते आहेत. आणि हो, अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी की आपले व्हिडिओज दर गुरुवारी दुपारी बारा वाजता येणार आहेत. तर मी माईक पास करते प्रियाकडे.
नमस्कार मंडळी, मी प्रिया सदार. जसं मोनिकाने सांगितलं, आपल्याकडे एक व्यक्तिमत्व आहे की ज्यांना खूप म्हणजे वेगवेगळ्या कलांची आवड आहे आणि ती कशी ते जोपासतात, ते क ते कसं त्यांची ज- म्हणजे लाईफचा प्रवास आहे, त्यांचा आयुष्याचा कसा प्रवास आहे, ते पण आता आपण बघूया.
आणि हो, आपल्या गेस्टचं नाव आहे अ, संदीप विठ्ठल मेस्त्री. तर आपण आता त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात त्यांच्याबद्दल.
नमस्कार, माझं नाव संदीप विठ्ठल मेस्त्री. अ, माझं मूळ गाव konkan, कोकणामध्ये malvan, मालवणमध्ये मुसरे, मुसरे गाव, तिथून मी आलो आहे. आणि तिथून मग इंजिनिअरिंग माझं तिकडेच झालं. तिथून मग कॅम्पस थ्रू मी सिलेक्शन झालं माझ्या इथे. सध्या मी ऑटोमोबाईल कंपनी टाटा मोटर्समध्ये सध्या मी का उच्चस्थ पदावर कामावरती आहे. आणि हे सगळं करत असताना मी अ, आता माझी मी कला सुद्धा जोपासतो आहे.
हां. आणि कोणकोणते प्रकार म्हणजे अ, कलेचे प्रकार?
अच्छा, ॲक्च्युली मला संस्कृती जपायची आहे आणि म्हणूनच मी आता अ, दशावतारी लोककला ही एक आहे.
हं.
त्यानंतर अ, मी स्वतः मूर्तिकला, गणेश मूर्ती बनवतो.
हं, हं.
त्याचप्रमाणे मी अ, तबला, हार्मोनियम, गायन हे सर्व मी गोष्टी करत असतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही नोकरी करून हे सगळं, ह्या सगळ्या कला जोपासताय.
येस येस नोकरी नोकरी करून करत असतो.
ओके.
आता जसं त्यांनी सांगितलं सरांनी की अ, त्यांना दशावतारी नाटकाची आवड आहे किंवा ते ते छंद जोपासतात.
हो.
तर अ, आम्हाला सांगाल का dashavtarinatak म्हणजे काय? म्हणजे मी शब्द ऐकलाय, पण नेमकं त्याच्यामध्ये काय असतं ना, मला आज अजूनपर्यंत त्याचं कुतूहल आहे की नेमकं काय असतं?
अच्छा. नाही, dashavtar म्हणजे ही कोकणाची स्पेशालिटी आहे ॲक्च्युली. ही सांस्कृतिक म्हणजे फोक आर्ट आहे कोकणाची आणि ती माझ्यामध्ये पूर्ण आणून भिनली आहे पूर्ण.
हं.
अ, तर dashavtar म्हणजे काय माहिती आहे, पौराणिक कथांवरती किंवा का- काल्पनिक कथांवरती अ, तिथे आम्ही ते अ, एक स्टोरी सादर करतो, एक तीन तासाची ते आपण सादर करतो. आणि dashavtar ना अ, म्हणजे तुम्हाला खरं सांगायचं झालं तर ॲक्च्युली मी जेव्हा स्टडी करायचो इंजिनिअरिंगच्या वेळी, स्टडीच्या वेळी मला झोप यायची आणि तेव्हा मी इंज हे dashavtar फक्त मी ऐकत होतो तेव्हा मी ते झोप जायची. <laughs> एवढी एवढी माझ्या ती मग ती भिनली आहे.
अरे बापरे!
<laughs>
आणि कोणत्या गोष्टीची आवड असली की ती खूप चांगल्या पद्धतीने अजून आपण अ, हे प्रेझेंट करू शकतो.
येस, येस, येस. आणि ते मला ॲक्चुअली वेड आहे ॲक्चुअली, dashavtar वेड आहे.
<chuckles>
<laughs>
आणि अ, म्हणजे कुठून तुम्हाला असं सुचलं की मी नाटक सुद्धा म्हणजे दशावतारी नाटक सुद्धा करणार असं?
नाही, अ, तेव्हा कसं माहिती आहे ॲक्चुअली गावी असताना आमच्या फक्त टीव्ही आणि मोबाईल हे तेव्हा नव्हतंच जास्त.
राइट.
बरोबर.
आणि तेव्हा फक्त गावामध्ये जत्रा व्हायच्या आणि गावात जत्रा झाली की आम्ही दुसऱ्या वर्षी माझे अ, चुलत भाऊ भाऊ किंवा आमचे काका असे मिळून आम्ही ह्या गोष्टी करायचो.
हां.
मग त्यावेळी आमची ड्रेपरी करायची, तर ते नारळाच्या झाडापासून जे हे असं पेड्या ज्या असतात ना सावळीच्या, तर त्याच्यापासून ती तलवार बनवायची आणि कलरिंगला आम्ही ते गणपतीचे कलर वापरायचे, गणपती रंगामध्ये वापरते
हां, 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 हां. हां.
अरे बापरे!
<chuckles> हा चेहऱ्यावरती.
चेहऱ्यावरती? अरे बापरे!
आणि कपडे तर का करायचे, तर गणपतीच्या डेकोरेशनसाठी जे पडदे असतात ना ते कट
भारी.
हां, हां, हां.
करून आम्ही आमचे <laughs>
अरे बापरे!
म्हणजे कला अ, जी आहे ना, कलागुण आ- आधीपासून रुजलेलेच आहेत.
हा आधीपासून आधीपासून होते,
म्हणजे त्याच्यासाठी काय असं तुमच्याकडे खूप पैसेच पाहिजे आणि
वेग असं नाही.
असं काय नाही.
तीच ड्रेपरी पाहिजे असं काही नाहीये.
आणि मग प्लॅटफॉर्म यायला.
ओके. प्लॅटफॉर्म मिळत गेले तिथून पुढे. हो. ओके.
म्हणजे मला असं वाटतंय मोनिका नशीबवान आहे की तिला dashavtarinatak माहिती आहे किंवा तिने ते konkan अनुभवलंय, malvan अनुभवलंय <chuckles> आणि आम्हाला पण आता ते अनुभवायचं आहे, नाही का?
<laughs> नक्कीच नक्कीच.
आणि अ, आता कसं झालंय, अ, dashavtar हा कोकणापुरता लिमिटेड न होता सगळ्या सिटीजमध्ये.
नाही नाही, तो साता समुद्रापुरला आहे. तो ॲक्च्युली युएस मध्ये पण त्यावेळी प्रोग्राम प्रोग्राम केला, दिल्लीमध्ये पण केला, म्हणजे आमच्या मंडळातील लोकांनी.
येस. हां. Good, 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 good.
म्हणजे ऍक्च्युली आपली नाटक संस्कृती जपण्याचा हा खूप सुंदर प्रयत्न आहे.
हा हो हो हो
Okay. आता जसं तुम्ही सांगितलत की तुम्ही इथे पण ती कला जोपासताय शहरात राहून पण.
येस.
तर अ, इथे तुम्हाला जो प्लॅटफॉर्म मिळालाय त्याच्या थ्रू तुम्ही ते कसं सगळं करताय मॅनेज, म्हणजे कुठे-कुठे तुम्ही नाटकं केलेली आहेत किंवा काय असं?
ॲक्च्युली आमचं प्रोफेशनल म्हणजे आम्हाला जी प्रेरणा मिळेल ना, शेवटी कसं आवड असेल ना, समाजामध्ये मी ॲक्च्युली गेलो की तिथे लोकं मिळतात. मग आपलं जसं आपण ज्या अँगलने बघतो ना तसे आपले लोकं मिळतात.
हां.
<chuckles> अगदीच, अगदीच.
<laughs> करेक्ट. मी तुम्हाला एक किस्सा सांगतो ॲक्च्युली, म्हणजे तो कोकणालाच आहे.
हा.
हां.
ॲक्च्युली आमचं ब्रिज आहे तिथे, नदीच्या वेळी कसं पावसामध्ये एक वाहून येतं सगळ्या गोष्टी.
पाणी. हा, हा.
तिथे एक नारळ नारळ पण होता आणि तिथे छोटी दारूची बाटली पण होती.
हं.
ओके.
<chuckles> काय होतं?
<laughs> पण तिथे तिथे मग ते दोन लोक होते. तिथे म्हटलं आणि त्या एकाने सांगितलं, अरे तो बघा नारळाचं हे नारळ दिसतोय.
हां, हां.
आणि एकाने सांगितलं की अरे ती दारूची बाटली. म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन आहे ना <laughs> ते ते त्या माणसाला दिसलं ॲक्च्युली काय दिसतंय.
हा, बरोबर, बरोबर. काय कोणाला काय दिसतं?
मग आपण समाजामध्ये असं गेलो ना, मला नाटका मी नाटकप्रेमी आहे, मी समाजामध्ये गेल्यानंतर मला नाटकप्रेमीच भेटणार आहेत, अशा
ते इम्पोर्टंट आहे.
बरोबर.
गोष्टी आहेत.
एक्झॅक्टली.
<laughs> तर हा हा येस येस करेक्ट करेक्ट.
तुम्ही जे शोधाल तेच मिळणार तुम्हाला. <laughs>
तर ॲक्च्युली इथे आम्ही कसं आमचं आता मंडळ प्रॉपर मंडळ आहे, सातेरी dashavtar मंडळ निगडी पुणे, हे त्या थ्रू आम्ही हे या गोष्टी करत असतो.
हां. हां.
म्हणजे आमचे मार्गदर्शक मार्गदर्शक जे आहेत वसंत कदम, प्रदीप कोरगावकर आणि आमचे आमची टीम जी आहे ना सातेरी दशावतारची, यात सगळे इंजिनियर आहेत, स्वतःचा बिझनेस आहे, हे सगळं सांभाळून आम्ही करत असतो.
हं, हं. हं, हं.
म्हणजे असं कोण नाही की प्र- प्रत्येक नाटकासाठी सेपरेट वेळ देतोय, असं
हं, हं, हं.
बरोबर, बरोबर.
हां, हां, हां.
नाही आहे. ते अ, प्रत्येकजण म्हणजे वेगळे इंजिनियर आहेत आणि अ, त्यांचा बिझनेस आहे.
म्हणजे स्वतः ते स्टेबल म्हणजे अ, आपण फायनान्शियली स्टेबल असून आपण छंद पण जोपासतोय.
हो. हो. येस, आणि आम्ही कला जोपासतोय.
होय. हां.
आम्ही आम्ही कला का जोपासतोय की पुढच्या पिढीला ॲक्च्युली ह्या गोष्टी कळल्या पाहिजेत. आता बघा, इंग्लिश मिडियमच्या जमान्यात ॲक्च्युली ना काय होतंय की ह्या गोष्टी विसरत चाललोय
बरोबर आहे.
हो, हो, अगदीच, अगदी.
आणि dashavtar काय माहीत नाही, भजन माहीत नाही लोकांना.
खरी गोष्ट आहे.
ते मुलांना सांगितलं आपण dashavtar भजन काय, ती डोक्याला आटा पाडतात.
बरोबर.
एक्झॅक्टली.
पण त्या गोष्टी आपण जर कुठे पुढे नेलं ना आपल्या पिढीने, तरी मागची लोक करणार आहेत.
बरोबर, बरोबर.
राइट.
अगदीच, अगदी.
एक-एक जनरेशन आपणच डेव्हलप करत गेलं पाहिजे.
येस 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 येस.
म्हणजे प्रत्येकाची जबाबदारीच आहे ती.
हां हां.
<chuckles> आणि मला असं विचारायचंय की अ, रिहर्सल्स जे असतात, ऑब्व्हियसली त्याला वेळच द्यावा लागतो.
हां
कारण एवढे मोठमोठे जे डायलॉग्स वगैरे असतात ते पाठ करणं खूप चॅलेंजिंग असेल.
हां, करेक्ट Correct correct.
So त्याला कसा वेळ देता तुम्ही?
नाही, ॲक्च्युली कसं, माझा सपोर्ट पहिला फॅ माझ्या फॅ फॅमिलीचा आहे, माझ्या मिसेसचा आहे.
हां, हां, हां.
ती माझ्या पाठीशी खंबीर उभी राहिली तरच मी या गोष्टी करू शकतो.
बरोबर.
हां, राइट.
अ, तर ती मला ॲक्च्युली सांगते की तू जा पुढे. तर ॲक्च्युली ऑफिस सुटल्यानंतर ॲक्च्युली ह्या dashavtar म्हणजे कसं माहीत आहे, ह्याला पाठांतर लागत नाही.
हं, हं.
अ, तुम्हाला स्टोरीज मांडायची असते आणि अ, पण तुम्हाला वाचन लागतं या गोष्टीमध्ये,
ओके.
हां.
हां, मग ते महत्वाचं.
पौराणिकचं वाचन किंवा रेग्युलर वाचन लागतं.
बरोबर.
आणि मग जेवढा तुम्हाला प्रसंग तुम्हाला खुलवता येईल तेवढा तो प्रसंग खुलवावा लागतो.
हो, हो. कारण अ, जेव्हा तुम्ही सांगता समोरच्याला, ते आधी पहिले तुम्हाला माहिती पाहिजे, तुमच्या मनात ते भिनलं पाहिजे, तेव्हा तुम्ही ते प्रेझेंट त्या पद्धतीने किंवा त्या इंटेन्सिटीने करू शकता.
येस, मला माहिती भिनलं पाहिजे. Correct correct correct.
हं. तेव्हा तुम्हाला वेळ त्याला द्यावा लागतो.
तर अ, हां, द्यावा लागतो. मग ते आम्ही अ, संध्याकाळी ऑफिस सुटल्यानंतर आम्ही ते सगळे एकत्र जमतो तिथे मंदिरामध्ये, ते प्रॅक्टिस करतो. आणि हे कंटिन्यू प्रॅक्टिस नसते आमची, एक अ, दोन तीन दिवस आम्हाला पुरे होतात.
ओके.
फक्त स्टोरी आम्ही समजावून सांगतो प्रत्येक पात्राला की बा हे तुझं हे पात्र आहे, हे जो पात्र आहे, तुला ह्या गोष्टी जेवढं तुला खुलवता येईल तेवढं खुलवून घे.
हां. आणि ज्या पद्धतीने जे शब्द मांडणी केली जाते, मी जितकं बघितलंय dashavtar मी सांगते, बरेच अवघड शब्द पण त्यात वापरले जातात.
हां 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 हां.
तर ते कसे काय म्हणजे जर म्हणताय पाठांतर नाही तर मग?
हो हो. अ, एकतर वाचन आणि पूर्वीचा एक्सपिरियन्स वगैरे.
हां. ओके. त्यातूनच आणि नवीन एखादा कलाकार असेल तर त्याचं म्हणजे कसं?
हां. त्याला आम्ही एक सुरुवातीला छोटी भूमिका देतो आणि मग आम्ही पूर्ण सपोर्ट करतो असं काही.
ओके.
हम्म.
अच्छा, अच्छा. ओके.
आणि मग हे सगळं संस्कृतमध्ये असतं का? की malvani भाषेत?
नाही, ही पूर्ण माल नाही, पूर्ण शुद्ध मराठी भाषा, malvani
शुद्ध मराठी.
अच्छा, अरे वाह!
भाषा नाही,
हो.
म्हणजे आम्हाला पण कळेल.
शुद्ध मराठी. येस येस, तुम्हाला कळेल.
<laughs>
<chuckles>
सगळ्यांना कळेल. <chuckles> मराठी असल्यामुळे.
बरोबर.
<chuckles> ओके.
ओके.
आता जितकं मी dashavtar नाटक पाहिलंय, त्याच्यामध्ये मी बघितलंय की खूप अ, मेकअप म्हणजे खूप सगळ्यात महत्वाचा Actually हे असतो.
Yes yes.
कारण तुम्ही कसं प्रेझेंट करताय त्याच्यावर लोकं तुम्हाला जास्त अट्रॅक्ट होतात ना.
करेक्ट.
तर तो जो मेकअप केला जातो, मी बघितलंय की सगळी पुरुष मंडळीच तिथे असते मेकअप करण्यासाठी आणि इतकं सगळं परफेक्शनने ते डोळे आणि ते सगळं म्हणजे हे सगळं कसं मॅनेज करता तुम्ही?
हो. हम्म. अ, नाही, ॲक्च्युली हे आम्ही ना स- आता सुरुवातीला आम्हाला नाही जमायचं, नंतर आम्ही हळूहळू स्वतः प्रॅक्टिस केली या गोष्टीची आणि मग आम्ही या गोष्टी करायला लागलो.
हां. हां, हां, हां.
म्हणजे मेकअप मॅन असं वेगळं काही नसतं?
मेकअप मॅन नसतो, आम्ही स्वतःचा मेकअप करतो स्वतः.
अरे बापरे! <chuckles> अच्छा.
आणि दशावतारामध्ये अ, कधी स्त्रीचा भूमिका ही अ, पुरुष पुरुष करतो, म्हणजे स्त्री करत नाही.
हो.
अच्छा.
हां,
अच्छा, दशावतारीमध्ये सगळे म्हणजे पुरुष मंडळीच
बरोबर.
पुरुषच असतो.
असतात.
पुरुषच.
हो हो.
आणि महिला dashavtar मंडळ पण आहेत, पण अ, जास्त करून पुरुषच याच्यामध्ये आहेत आणि ज्या महिलांच्या भूमिका असतात ना, त्या ते पण पुरुषच करतात.
पुरुष हो. हो.
आणि मला मग उलट अ, छान म्हणजे नाही का हे, की कुठे कमीपणा न बाळगता पुरुष सुद्धा एक महिला अ, नाटक कलाकार म्हणून अ, स्वतःला प्रेझेंट करणं ते खूप म्हणजे
हो, हो. Yes, yes. हां. करेक्ट, करेक्ट.
अगदी, अगदी. आणि त्यांचा मेकअप खूप महत्वाचा असतो.
वाखण्याजोगं आहे.
मी बघते ना कधी-कधी एवढा मेकअप बापरे!
हो. <chuckles>
म्हणजे किती संपत असेल मेकअप तुमचा.
<laughs> हो.
ओके. स्पेसिफिकली मेकअपबद्दल का विचारते मी, कारण एवढा जो मेकअप केला जातो, अ, खूप सुंदर करतात मेकअप.
हां.
पण आमच्याकडे म्हणजे आम्ही ज्या पद्धतीने मेकअप करतो ते एवढं एक्सपेन्सिव्ह असतं सगळं, अ, जे काही प्रॉडक्ट्स असतात ते.
हां. अच्छा.
तर मग ते ते कसं काय एवढं मॅनेज करतात? म्हणजे वेगळे असतात प्रॉडक्ट्स की सेमच असतात जे आम्ही वापरतो?
अ, नाही, फाउंडेशन सगळं सेम असतं आणि अ, जे क- हे जे कलर असतात ते स्पेशल त्याच्यासाठी पावडर असतं, पावडर फॉर्ममध्ये ते ते करतो आम्ही.
हां. हां, हां. ओके, ओके. हां, कारण तो मेकअप खूप छान हायलाइट होऊन येतो.
हायलाईट करावा लागतो तो मेकअप आणि ते भूमिकेप्रमाणे हायलाईट करावं लागतो.
म्हणून.
जशी अ, रायाची भूमिका सौम्य सौम्य भूमिका सौम्य भूमिकेला तो मेकअप करावा लागतो.
ओके. हां. राइट.
जसे राक्षसाची भूमिका किंवा व्हिलन टाईप किंवा अ, त्या त्या खलनायकाची भूमिका, त्याप्रमाणे त्या भूमिकेला साजेशी आपल्याला ते मेकअप करावा लागतो.
हां.
आता मग अ, तुम्ही म्हणजे कुठल्या भूमिका करता ह्याच्यामध्ये? आता तुम्ही खलनायक म्हटलं, राक्षस म्हणजे कसं?
अ, मी जास्त खलनायकच करतो भूमिका, कारण माझा स्वभाव खलनायकच नाहीये, माझा स्वभाव सौम्य आहे.
अच्छा. हो, मग तेच. हां, अगदी.
पण मी भूमिका मला खलनायक करायला आवड जास्त आवडते. <chuckles>
ॲक्चुअली मी जेव्हा पहिलं अ, यांचं नाटक पाहिलं होतं ना, अ, म्हणजे मी ओरिजिनली पाहिलंच नव्हतं तुम्हाला, ठीक आहे. त्या त्या नाटकाच्या पात्रामध्येच पाहिलं
अच्छा.
<laughs>
होतं.
<chuckles>
मेकअपमध्ये त्या.
आणि जेव्हा मी पुन्हा बघितलं त्यांना मेकअप वगैरे उतरून, मी म्हटलं रिअली म्हणजे हेच होते का ते आता ज्यांनी खलनायकाची
<laughs> अच्छा.
बरोबर, बरोबर.
भूमिका केली. मी थोडीशी सरप्राईज झाले होते ॲक्चुअली.
कारण म्हणजे आताही आम्ही अ, बोलतोय तर असं वाटत नाही की कुठे किती खलनायकाची भूमिकेला <chuckles>
<chuckles> नाही, मुळीच नाही.
पण तू बघशील ना, म्हणजे खूप जबरदस्त हे
अगदीच आपण आता एकदा वेळ काढून आपण बघ नक्की बघूया दशावतार.
परफॉर्मन्स देतात.
नाही, ह्या दरम्यान मी किस्सा सांगू शकतो की ॲक्चुअली आम्ही ना अ, इथेच अ, थिएटरमध्ये एक अ, नाटक लावलं होतं आम्ही.
हां. हां, हां.
तिथे मी एक अ, वेड्याची भूमिका केली होती.
ओके.
वेड्या. तर अ, आमचे अ, ती वेड्याची भूमिका करण्यासाठी मला थोडं स्टडी पण करावं लागलं. तर स्टडी करण्यासाठी ना मी अ, अ, मग कसं करायचं म्हणजे मग त्यावेळी ना मग ते अ, सहकलाकार होते. मग ते जस्ट आम्ही बसलो चौकामध्ये असंच. म्हटलं तो बोलला की बस, म्हटलं तू इथेच साईडला बस, मी पण बस साईडला. आणि वडापाव खात बसलो. तू पण वडापाव घे, मी पण वडापाव घेतो. ठीक आहे.
हां.
आणि समोर ना एक वेडा बसला होता.
हां.
म्हटलं बघ वेड्याकडे काय त्यांचे हावभाव कसे आहेत. आणि ह्यात वेड्याचे पण प्रकार जास्त, म्हणजे वेड्याचे प्रकार पण असतात
ओह!
हो, हो.
हां. एक प्रेमी वेडा पण असतो जे जास्त, आणि एखादा सपोज <clears throat> त्याच्यावरती त्याच्या आयुष्यामध्ये काहीतरी भयानक घडलंय.
हां, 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 हां.
घडलेलं आहे.
इंटेन्स काहीतरी
बरोबर.
प्रेमी वेडा कसा असतो, की माझी भूमिका जी होती प्रेम वेड्याची भूमिका होती.
घडलेलं असतं. ओह!
मग त्या प्र- म्हणजे त्याचा मी थोडा अभ्यास केला, नंतर ती थोडीशी सादर केली, लोकांना ती आवडली.
अरे वाह!
<laughs> अशा गोष्टी.
म्हणजे केवढा अभ्यास, ऑब्झर्वेशन, ती intensity त्या प्रेझेंट करणं ते सगळं.
Yes, yes, obvious. Yes, yes. आणि आणि अ, जेव्हा प्रेझेंट करतो तुम्ही ना एखादी भूमिका, त्याचा अभ्यास करावा लागतो. त्याचं बॅकग्राऊंड
राइट.
तुम्हाला मला तर पूर्ण उतरावं लागतं त्याच्यामध्ये, म्हणजे ती माझीच भूमिका आहे.
उतरावं लागतं. आणि मी तर सांगतो, जेव्हा मी स्टेजवर जातो ना, तेव्हा मी Sandip Mestry नसतो.
अच्छा.
त्या भूमिकेमध्ये उशीर शिकलेला असतो.
बरोबर. म्हणजे अगदी <chuckles>
हे मी पाहिलंय. <laughs>
<laughs>
बरोबर.
याचा अनुभव स्वतः घेतलाय मी. म्हणजे एकदाच नाही, बरीच वर्षांपासून सातेरी मंदिरात अ, नाटक असतंच.
हां, हां, हां. करेक्ट, करेक्ट.
मी तर असतेच तिथे दरवेळेस त्यामुळे.
नाही, आता आम्ही तर मग आता सातेमध्ये झालं. आता आम्ही ठिकठिकाणी प्रोग्राम पण करतो पुण्यामध्ये.
ओके. म्हणजे आपलंच dashavtar मंडळ का सातेरी?
हं. हां, आपलं dashavtar. हो.
ओ.
आमचं तर म्हणजे प्रोफेशनल अ, dashavtar मंडळ ॲक्चुअली.
तुम्ही म्हणजे वेगवेगळ्या गावांमध्ये, शहरांमध्ये सुद्धा जाता की फक्त पुण्यामध्येच अशा वेगवेगळ्या ठिकाणी?
सध्या आम्ही पुण्यामध्ये चालू केले. हो, ऑर्डर्स घेतो. आणि आता कोकणवासीयांना आमचं हे माझं हेच आव्हान असेल, की बाबा आपली जर कला जोपासायची असेल ना, तर आपल्यासारखे जे प्रोग्राम आहेत, ते तुम्ही सादर करा, तिथे तिथे ठेवा. तर तुम्ही पुढच्या पिढीला तुम्ही अ, ह्या गोष्टी कळतील.
हां, मला असं वाटतं यंग जनरेशनने सुद्धा म- पुढाकार घेतला पाहिजे की मला पण हे करायचं आहे, मला पण पुढल्या पिढीला काहीतरी द्यायचं आहे, मी देणं लागतो, तर त्यांनी सुद्धा याच्यात उतरायला पाहिजे.
हां. हं. Yes, yes. आपण समाजाला काही देणं लागतोच.
बरोबर आहे.
हं.
एक हँडओव्हर देऊन गेलं पाहिजे आपण
हां.
बरोबर, करेक्ट.
मागच्या येणाऱ्या जनरेशनला.
हां, हां.
dashavtar नाटकाबद्दल तर आपण जाणून घेतलंच, तुम्ही काम करताच आहात त्याच्यामध्ये. पण त्याच्या व्यतिरिक्त अजून कोणते नाटक प्रकार आहेत ज्यात काम करता किंवा आवड आहे त्याची?
हं. अ, मी आता एकांकिका स्पर्धामध्ये किंवा एकांकिकेमध्ये मी काम करतो. मी आता स्टेट लेव्हलला मला उत्कृष्ट अभिनय म्हणून मला मिळालं होतं.
अरे वाह!
<clears throat> राज्य स्टेट लेव्हलचं.
हं, हं.
आणि ते अ, दोन तीन वर्षापूर्वी प्रोग्राम झाला होता. पण आता ॲक्चुअली कसं ऑफिस वर्कमुळे मला थोडा वेळ मिळत नाही.
हं, हं. हं.
पण तरी पण मी अ, अ, मध्ये-मध्ये सहभाग घेत असतो.
अच्छा, कुठले एकांकिका केल्यात म्हणजे काही एक दोन नावं कळतील?
अ, नाही, आता आपण जी एकांकिका मी ना जी ना जी कामं केली ती अ, देवाक काळजी, स्वर्गत, कानाखाली गणपती काढीन अशी अ, काम ही कामं केली आहेत. आणि आता आमचं एक पुढे एक नाटक येत आहे, आयुष्याचा dashavtar. त्याच्यामध्ये अ, dashavtar मालकाच्या जी पूर्ण प्रवास तो कसा मॅनेज करतो या गोष्टी गोष्टी, तर ते एक छोटंसं दाखव नाटक दाखवलं आहे.
एकांक
कानाखाली गणपती काढीन हे नाव होतं.
हो, हो. हो, नाव होतं.
वाह!
आणि अ, हे एकांक म्हणजे एकच एकपात्री असतं, म्हणजे फक्त तुम्ही?
हो, फोर्टी फाय मिनिट्सचं असतं एक.
अच्छा.
ते स्पर्धेचं नाटक असतं.
ओके. अ, मी असं ऐकलं होतं की अ, मध्ये काही प्रसार माध्यमांनी पण तुमची दखल घेतली होती तुमच्या कामाची दशावताराबद्दल, तर त्याच्याबद्दल थोडं काही सांगू शकता?
बरं, बरोबर. हो. हां, एक्झॅक्ट सांगतो मी. ॲक्चुअली अ, मध्येच डिसेंबर जानेवारी दरम्यान ना अ, शंभरावं अखिल भारतीय नाट्य संमेलन झालं.
हं.
अ, तिथे खूप अ, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामधून सगळे लोक आल्या आले होते.
हं, हं.
मग आम्ही कोकणातर्फे, सिंधुदुर्गातर्फे एक अ, dashavtar ही लोककला सादर तिथे केली.
हं.
अ, मग ते त्याचवेळी मग आमचं ए बी पी माझा, टी व्ही नाईन मराठी ह्या लोकांनी आमचं त्यावेळी आमचा इंटरव्ह्यू घेतला होता आमच्या पूर्ण मंडळाचा.
हं. हं, हं. ओके. आता तुम्ही जसं म्हटलात, की आम्ही एक सादर केली होती कला, बरोबर?
हं.
तुमच्यासारखीच बरीच मंडळ तिथे आली असतील ना?
Correct, correct.
सगळ्यांनी आपले-आपले सादर केलेले तिथे?
सादर केले होते.
किती-किती वेळाचे होते ते म्हणजे?
अ, तिथे ॲक्चुअली एक पाच पाच मिनिटाचं थोडंसं होतं.
ओके. म्हणजे एक टाईम स्लॉट दिला होता तुम्हाला.
टाईम स्लॉट दिला होता.
त्यानुसार तुम्हाला परफॉर्म करायचं होतं.
परफॉर्म करायचं होतं.
अच्छा.
मग त्यावेळच्या वेळी आम्हाला म्हणजे त्याच वेळी आम्हाला खूप म्हणजे सिने अभिनेते भेटले होते. म्हणजे ते आमचा खरंच भाग्याचा दिवस होता.
हां, हां, हां.
ते प्रशांत दामले सर, अ, वर्षा उसगावकर, अ, प्रतीक्षा कुलकर्णी वगैरे, पॅडी कांबळे, म्हणजे भरपूर लोक त्यावेळी आले होते.
हां. हां, हां. हां. हां, हां, हां.
कारण ते शंभरावं अखिल भारतीय नाट्य संमेलन होतं आणि त्याचा मान आपल्या पिंप पिंपरी चिंचवडला भेटला होता ॲक्चुअली.
येस. हां, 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 हां.
आणि ते आम्हाला अ, तेच भाग्याने आम्हाला पण मिळालं, तेच खूप मोठी गोष्ट होती आयुष्यातली.
ओके. खरं. हो. बरोबर, बरोबर.
<chuckles>
आणि ज्याला ती आवड आहे त्या क्षेत्रातले लोकं त्या व्यक्तीला
आणि
येस, येस.
भेटणं म्हणजे त्याच्यासाठी तर सोन्याचाच दिवस आहे तो.
सोन्याचा दिवस. <chuckles>
आणि अ, अजून एक गोष्ट आता म्हणजे गोष्ट नाही म्हणता येणार, पण अ, ज तुम्ही समजा आता नाटक नाटकाचं प्रिपरेशन करताय किंवा असं थोडंसं मेकअप करताय किंवा अशामध्ये काही असं मजेशीर मजेशीर असा किस्सा काही घडलेला आहे का? तर काहीतरी एखादा आमच्या प्रेक्षकांना सांगा म्हटलं.
हां, तुम्ही एक मला किस्सा आवडतो तुम्ही सांगितल्याप्रमाणे.
हां.
अ, मी ॲक्चुअली मेकअप करतो ना, थोडासा मी अ, राक्षस असतो त्यावेळी, <chuckles> विलन असतो.
हां. हां.
तेव्हा लोकांना ते आवडतं.
हां, हां.
पण अ, माझ्या फॅमिलीमध्ये सांगतो, माझी छोटी मुलगी आहे. तर अ, जेव्हा मेकअप करतो ना, तेव्हा ती माझ्याकडे येत नाही.
हां.
तेव्हा तीच घाबरते <chuckles> की मीच खरंच डॅड आहे त्याचा. <laughs> तीच मला म्हणजे ओळखत नाही.
बरोबर.
<chuckles>
आणि दुसरा एक किस्सा होता ॲक्चुअली अ, म्हणजे अ, जेव्हा मी एका एक नाटक होतं. अ, स्टेजवरती अ, एक राजाची भूमिका होती.
हं.
तिथून मी अ, आलो, एंट्री केले आणि जस्ट ते थोडंसं हाईट कमी होती म्हणजे त्या अ, एंट्रन्सची. माझा टोप अडकला आणि आणि थोडं पडला खाली.
हां, हां. अरे बापरे!
मग तेव्हा मी काय करू म्हटलं.
<laughs> हां.
मग त्यावेळी थोडंसं मी अ, तो डायलॉग त्याला ते मॅच केला. बरोबर अपशकून घडला माझा. आणि तो मग पुढे तो
अच्छा.
ओह!
त्याला मॅच करून घेतला.
कंटिन्यू झालं.
म्हणजे लोकांना वाटलं नाही की बाबा अरे हे <chuckles> अशा गोष्टी असे किस्से पण तर हो, करेक्ट.
Okay, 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 okay. हां, हां, हां. म्हणजे लोकांना वाटलं की अरे ते नाटकाचाच पार्ट आहे की काय असा. कव्हर अप पण करावं लागतं बऱ्याच वेळेस.
<chuckles> मग असे किस्से पण घडतात म्हणजे कधी. <chuckles>
<chuckles> ओके. तर आता एवढे आपण अ, म्हणजे दशावताराबद्दल माहिती घेतली तुझ्याकडून, वेगवेगळ्या नाटकांबद्दल माहिती घेतली. मी तर तुझी कला पाहिलेलीच आहे, पण आमच्या प्रेक्षकांसाठी एक डायलॉग होऊन जाऊ दे.
करेक्ट. ठीक आहे. एक छोटासा डायलॉग घेतो मी.
येस.
मी शक्ती खलनायकच करतो त्यामुळे.
हां, हां. खल खलनायकच कर.
<laughs>
आम्हाला तेच बघायला आवडेल कारण आम्ही सोफिस्टिकेटेड Sandip Mestry बघितले, आम्हाला राक्षस Sandip Mestry बघायला.
चालेल. <laughs> चालेल, घेतो काय
हो, हो.
वारे कपटी देवतानू, तुमचा शेवट मी करीन.
तर आता हा जेव्हा डायलॉग झाला ना, त्याच्यानंतर कॅमेराचा थोडासा प्रॉब्लेम झाला, पण मी प्रियाचे रिएक्शन्स बघितले, ती थोडी म्हणजे अशी
लिटरली मला गुजबम्प्स आले की आतापर्यंत किती शांत आणि एकदम एकदम ते राक्षस म्हणजे लिटरली अनुभवलं मी एवढ्याशाच म्हणजे दोन एकाच हा दोन तीन सेकंदामध्ये मी ओळखलं की त्यांची स्टेजवर काय पावर असेल ते.
एका डायलॉगमध्ये, एका लाईन मध्ये.
<laughs>
आता ह्याच्यावरून मला असं वाटतं की नक्की मला काहीतरी वेळ काढून कुठेतरी मला मॅनेज करून मला त्यांचं नाटक बघायला नक्कीच जायला आवडेल.
नक्कीच जाऊयात आपण.
आता आपण सगळं छान dashavtar नाटकाबद्दल बोललो. मी तुमची कलाकृती सुद्धा बघितली की तुम्ही इतकं छान प्रेझेंट म्हणजे करतच असाल.
हां.
आता तुम्ही गणेश अ, श्री गणेश मूर्तीबद्दल पण बोललात की ते सुद्धा तुम्हाला बनवण्याचा म्हणजे छंद आहे.
हो. हां.
तर तिथून ते म्हणजे ते बनवण्याची अ, प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली आणि आता तुम्ही त्याला व्यवसायाकडे वगैरे सुद्धा बघताय का?
येस, मी ॲक्चुअली सुरुवातीला छंद म्हणून जोपासत होतो. पण नंतर आता हळू मी व्यवसायाकडे अ, वळलोय. ॲक्चुअली माझी ग्रोइंग स्टेज आहे.
हं.
अ, आता मी जे चालू केले सँडी आर्ट्स परंपरा आजोबांच्या मूर्तिकलेची. ॲक्चुअली आमच्या घरापास म्हणजे पूर्ण परंपरागत कला आहे आणि सुरुवातीला माझे आजोबा कर करायचे. आता माझे आई आई वडील, काका हे गावी करतायत.
अच्छा.
पण नंतर कसं मी लहानपणी काही छोटे-छोटे गणपती बनवायचो असे. म्हणजे असंच तेवढं असं काही फोकस नव्हता. पण नंतर मी इकडे कामानिमित्त इकडे आलो आणि नंतर मग अ, जवळजवळ पंधरा वर्ष झाली मला पुण्याला आल्यानंतर. म्हटलं मी हे करू की नको, करू की नको.
बरोबर.
ॲक्चुअली गणपती जवळ आले ना, गणपतीचा जे उत्सव जवळ आला की मला वाटायचं अरे आपण केलं पाहिजे त्या गोष्टी.
हो, हो. बरोबर.
हां.
आणि शेवटी कसं असतं आणि माझ्याकडे ही कला होती, पण माझ्याकडे कोणातरी शोधणारा माणूस पाहिजे ते. म्हणजे दुसऱ्यामधला व्यक्तिमत्व, कलाकार किंवा हिरा, हां, हिरा हिरा शोधायचा असतो.
ते कोळशातनं हिरा खोदायला तो पारखी पाहिजे.
करेक्ट. हां, आणि ती माझ्या पत्नीने ओळखलं की माझी पत्नी बोलली, "अरे तू करू शकतोस."
अच्छा. बरोबर.
माझं कसं चालायचं की मी करू की नको, मला धाडस होत नव्हतं. एवढे मोठे गणपती बनवायचे, कस्टमरचे ते आणि तेवढी रिस्पॉन्सिबिलिटी शेवटी आहे ना ते.
हं. बरोबर.
बरोबर.
मग ती मिसेस बोलली की येस तू करू शकतोस, तू चालू तरी कर.
अगदीच.
मग सुरुवातीला मग चालू केलं आणि गेल्या वर्षी मी एक सतरा बनवलं, त्या वर्षी एक चाळीस बनवल्यात शाडू माती, ते पण शाडू मातीच्या.
अरे बापरे! अच्छा.
आणि शाडू मातीच्या खूप कष्ट भरपूर असतात त्यामध्ये आणि सगळं ऑफिस सांभाळून गोष्टी कराव्या लागतात आणि नाजूक काम असतं.
हं, हो, हो, हो. बरोबर. आणि म्हणजे ते खूप नाजूक काम असतं. प्रत्येक गोष्ट तुम्हाला कोरीव, त्याच्यात तुम्हाला जीव ओतायचा आहे तुमचा, तर ते अगदीच अ, के केअरफुली करावं लागतं ना.
आणि आणि तुम्हाला सांगू का, मी मी इथे बसलो ना, मी एवढा वेळ आहे ना की मी इथे बसलो ना मूर्ती बनवायला, मी एक एक दोन तास तिथे उठत नाही.
अरे बापरे!
आणि ते <laughs> रात्र कधी किती किती वाजे म्हणजे किती पण वाजून येते ते, ते कंटिन्यू ते कॉन्सन्ट्रेशन असतं आणि तिचं टाईप ऑफ मेडिटेशन असं योगाच करायला.
हां, हां. हो, म्हणजे मला असं वाटतं ज्याला छंद म्हणजे जेव्हा ज्याला छंद जोपासायचा आहे, त्याच्यासाठी ते मेडिटेशनच आहे.
हां, करेक्ट करेक्ट,
स्ट्रेस बस्टर आपण जे म्हणतो, ते त्याच्यासाठी नक्कीच आहे.
बरोबर. आणि आता कसं मी आता चालू केल्यानंतर कसं म्हणजे मिसेसची पण सपोर्ट असतो आणि आता मध्ये आई वडील पप्पांचा गायडन्स पण असतो, कारण त्यांचा एक्सपिरियन्स माझ्यापेक्षा जास्त आहे आई वडिलांचा.
हं. जास्त आहे, बरोबर.
त्यांनाही माझे मध्ये मध्ये क्वेश्चन विचार असतो की बा कसं करायचं वगैरे, आणि ह्या गोष्टी आहेत.
हं, हं.
आणि आजोबांच्या परंप परंपरा आजोबांच्या मूर्ती करायची का म्हटलं की आजोबांनी सुरुवातीपासून ह्या गोष्टी केल्यात.
हं, हं. केल्यात.
आणि आता आईचे वडील म्हणा, त्यांना दादा आजोबा म्हणायचे, दादा आजोबा, त्यांचे आईचे काका, अण्णा आजोबा, मोहन काका किंवा आमचे आजोबा म्हणजे पप्पांचे वडील, ह्यांच्या ह्यांच्या अंडर आम्ही तेव्हा लहानपणी ह्या गोष्टी केल्यात.
हं. हं, हं. हं, हं. बरोबर. केल्यात, हां.
मग तेव्हा त्या लोकांनी सांगितले बाबा ह्या गोष्टी असंच करायच्यात. मग त्या गोष्टी हळूहळू एक आठवून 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 एक पंधरा वर्षानंतर मला हे म्हणजे परमेश्वराची देणगी म्हणावं लागेल ती.
हं, हं. बरोबर, बरोबर.
<clears throat> पंधरा डायरेक्ट पंधरा वर्षांनी तुम्ही एक चांगली मूर्ती तुम्ही घडवताय.
घडवतायत.
ॲक्चुअली खरं तुम्हाला ते हां, हां.
त्याला परमेश्वराचा हात असल्याशिवाय ही गोष्ट होत नाही.
तर त्या गोष्टी मी आता पंधरा वर्षांनी ट्राय करतोय आणि हळू लोकांना ते आवडतायत.
बरोबर.
बघू पुढे-पुढे कसं होतंय.
आणि मला असं वाटतं तुम्ही जी आजोबांची परंपरा म्हणताय कदाचित त्यांचाही तो आशीर्वाद आहे, की माझ्या नातवाने किंवा ही परंपरा पुढे चालवली आहे, तर त्याला ते पाठबळ म्हणा की त्याला थोडासा अ, आशीर्वाद तो त्यांचा पण असेल.
हां. येस, नक्कीच, नक्कीच. हं, हं. नक्कीच, नक्कीच. हां. Yes, yes, yes. Yes, yes, yes.
गेल्या वर्षी सतरा बरोबर ना?
यावर्षी चाळीस अ, हो, हो.
यावर्षी चाळीस. चारशे चार हजार चार लाख
<laughs> बापरे!
अ, आम्हाला आमच्या शुभेच्छा.
मध्ये कन्व्हर्ट होऊ द्या. अशा आमच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला.
नक्कीच, नक्कीच करू.
आणि तुम्ही पत्नीचा उल्लेख करता तर मला असं वाटतं खरंच एक स्त्री जर पुरुषाच्या मागे खंबीरपणे उभी असेल, तर तो कुठलंही काम खूप सोप्या पद्धतीने करू शकतो.
करू शकतो. Yes, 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 yes.
अगदीच. <chuckles> तर आता नोकरी वगैरे करून तुम्ही सगळं एवढं मॅनेज करताय, खूप फोकस लागतो या गोष्टीसाठी, मूर्ती बनवण्यासाठी, बरोबर?
हो, हो.
तर ते कसं मॅनेज करता तुम्ही?
नाही, मी ॲक्चुअली माझा श शिफ्ट सुटल्यानंतर ना अ, मी अ, आल्यानंतर पूर्णतः गणपती करत असतो.
हां.
रात्री बारा एक वाजेपर्यंत असं करत असतो.
हं, हं. आणि अ, म्हणजे खूप डिटेल करावं लागत असेल ना सगळं?
पूर्ण डिटेलिंग करावं लागतं.
म्हणजे हो.
कारण अ, कस्टमर खूप डीपमध्ये बघतो.
बरोबर.
हं.
हां, राइट. म्हणजे ते गणपतीची नजर वगैरे ते सगळं, हो ना?
हो, हो.
कारण आपण तर गावाकडे आता तसंच बघतो ना म्हणजे.
सगळ्या सगळ्या गोष्टी. हो, हो. तुम्हाला माहीत असेल या गोष्टी.
आता प्रत्येक घरात गेलो ना गणपती बघायला की असं असतं, अरे नजर बघ, म्हणजे ते
<chuckles>
हां, नाही डोळे बोलके पाहिजे.
डोळ्यांवरून पण हां,
डोळे बोलके पाहिजेत.
म्हणजे त्याच्यामध्ये प्राण प्रतिष्ठा झाल्यानंतर तर ते होणारच.
डोळे पण हां, खूप खूप.
पण त्याच्या आधी जेव्हा मूर्तिकार मला असं वाटतं मूर्ती बनवायला घेतो, तेव्हाच त्याचा जीव तो ओततो.
येस.
आणि ते बघितल्यानंतर असं प्रसन्न वाटतं आणि वाटतं की नाही माझ्याकडे हे बघताय.
Correct, correct.
म्हणजे एक असतं ना कनेक्शन आणि गणपती बाप्पाचं आणि अ, आपलं कनेक्शन तर असतंच.
अच्छा, करेक्ट. <chuckles>
म्हणजे बघितल्या-बघितल्या कळतं की नाही ही मूर्ती आपल्याला घ्यायची आहे.
नक्की, नक्की. नाही, माझं दैवत बाबा गणपती बाप्पाच आहे.
हां,
<chuckles>
ओके.
त्याच्यामुळे तुम्ही ते करताय.
करेक्ट. <chuckles>
<chuckles> आणि हो, आता हा सीझन तर गणपतीचा आता अ, म्हणजे ज- गेल्यातच म्हणजे संपलंच आता, म्हणजे एवढ्यातच नाही का?
संपलंच.
आता एक मला वाटतं पंधरा एक दिवसातच झालंच आता सगळं, गणपती येतातच आहेत गणपती बाप्पा.
हो. झालंच, झालं.
तर मग अ, आता यांच्याशी कुणाला संपर्क साधायचा असेल तर तुमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स मी इथे स्क्रीनवरती देतेच आहे, नाव आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स.
मी द्या. चालेल. हं.
डिस्क्रिप्शनमध्ये पण मी डिटेल्स देणारच आहेत. तर तुम्हाला कोणत्याही कारणास्तव, जसं की दशावताराबद्दल पण काही असेल तर
हां.
हां.
हं.
नक्कीच तुम्ही काही गायडन्स करू शकता ना आपल्या व्ह्युअर्सला.
येस, येस. नक्कीच. नाही, हो, नक्कीच.
ठीक आहे. तर ते सगळे डिटेल्स तुम्हाला मिळूनच जातील. आणि मी अ, अजून थोडं विचारते की आता गणपती बनवण्याचं जे काम चालू आहे ते अजून मोठ्या लेवलवर करायचा विचार आहे का?
हो, नक्की. सध्या मी घरीच करतो.
हां.
लिमिटेड आहे म्हणून.
हं.
सपोज अ, बिझनेस जरा ग्रो झाला, तर मला बाहेरचा पण विचार करावा लागेल गोष्टी.
हं.
हं.
Okay, okay. म्हणजे आहे म्हणजे डोक्यात.
पुढचं प्लॅन करावं लागेल.
हां.
शेवटी आपल्याला ग्रो करायचं आहे.
Right, exactly.
एकच त्या ठिकाणी थांबायचं नाही आपल्याला.
हां, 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 हां. करेक्ट. म्हणजे जसं येईल समोर Challenges तसं तसं ते फेस करत पुढे जायचं.
Yes, yes. Correct, correct.
पण आहे डोक्यात की मोठ्या लेव्हलवर करायचंय असं.
आणि नाही, लोकांना मी सध्या मी इको फ्रेंडलीच काय बनवतोय सध्या शाडूमातीच्या पूर्ण मूर्त्या बनवतोय मी.
हां. करेक्ट.
मी पी ओ पी नाही बनवत ॲक्चुअली.
हां, हां. गुड.
हां, हां.
चांगली गोष्ट आहे ही.
पण लोक हां, येस.
म्हणजे काय निसर्गाला छोटासा आपला हातभार काहीतरी.
लागलंच पाहिजे.
बरोबर.
आणि मला असं वाटतं ना तुमचं हे सगळं बघता म्हणजे प्लॅनिंग तुमचं खूप जबरदस्त असलं पाहिजे.
हां.
कारण नोकरी, dashavtarinatak, एकांकिका सुद्धा आणि आता श्री गणेश मूर्ती बनवण्याचं काम एवढं सगळं तुम्ही करताय.
हो, हो. मी ना ॲक्चुअली खूप कंटिन्यू अ, बिझी असतो मी आणि त्यामध्येच मला आनंद असतो.
हां, हां.
बरोबर.
ॲक्चुअली जपानीमध्ये एक हे आहे, तिथले जपानी लोक कसे राहतात माहिती आहे, ते कंटिन्युअसली बिझी असतात.
हां.
अगदीच.
हां, तुम्ही इकिगाईचं तुम्ही इकिगाई एक अ, पुस्तक पण वाचलं असेल, तर अ, ते कंटिन्यू बिझी असतात आणि त्यामुळे त्यांचं लाईफ पण जास्त असतं.
पळत असतात कंटिन्युअसली. हां.
हो, हो, हो.
हो, आणि ते मी माझं प्लॅनिंग कसं असतं की अ, माझं झोपायच्या आधी गोष्टी पूर्ण मी शेड्यूल करून ठेवतो, त्याचप्रमाणे जातो मी, ना इकडे ना तिकडे.
म्हणजे टाईम मॅनेजमेंट अ
आणि डिसिप्लिन पाहिजे प्रत्येक गोष्टीमध्ये, डिसिप्लिन पाहिजे. तुम्हाला पुढे ग्रो ग्रो करायचं असेल ना, डिसिप्लिन पाहिजे प्रत्येक गोष्टीमध्ये.
बरोबर.
ओके. आता ओव्हरऑल सगळं हे आपण जसं म्हणलो की संस्कृती जोपासायची आपल्याला वगैरे, ठीक आहे. तर याच्यातून आपल्या व्ह्युअर्सला एक मेसेज तुम्ही देऊ शकाल का?
Yes sir. आता मी माझी लोककला जोपासतोय, गणेश मूर्ती बनवायला जोपासतोय. तर इथले कोकणवासी पुण्यामध्ये आहेत किंवा ऑल ऑल ओव्हर इंडिया आहे किंवा आउट ऑफ इंडिया पण आहेत,
हां. हं.
हं, हं.
त्यांनी संस्कृती जोपासण्यासाठी असे जे काही अ, संस्था आहेत, मंडळ, त्यांना पण हातभार लावला पाहिजे, त्यांचे प्रोग्राम त्यांनी ठेवले पाहिजेत
बरोबर.
हं.
इको फ्रेंडली. आणि दुसरी गोष्ट, मी इको फ्रेंडलीच का करतोय, लोकांनी मला भरपूर सांगितलं की तू पी ओ पी का करत नाही.
हं.
म्हटलं मला तो विचारच नाही आहे, मला इको फ्रेंडली कला ती आवड आहे. मी स्वतः माझी स्वतः कला कला जी लोकांना दाखवायची आहे ते मी करतोय.
हं.
मला मी पैसे मिळवले असते भरपूर, आता पेनच्या मूर्त्या आहेत तिकडून मी आणल्या असत्या, पण मला ते नाही करायचं आहे.
बरोबर.
शेवटी मला लाईफचा आनंद घ्यायचा आहे. आणि दुसरी तुम्हाला आता सांगतो की आता तुम्ही पण बघितलं असेल, सगळ्यांनी अनुभवलं असेल, अ, कोरोनामध्ये वैश्विक महामारी खूप लोकं गेले, आपल्या जवळची लोकं गेली.
हां. हो, हो, हो.
अगदीच, अगदी.
अ, हा एक निगेटिव्ह भाग झाला. पॉझिटिव्ह भाग जर झाला म्हटलं तर आपण <clears throat> life हे छोटं आहे आणि तोच मी आनंद घेणार प्रत्येकाचे.
हं.
म्हणजे हेवे दावे वाद हे आपल्या साईडला ठेवायचे आहेत. आज आम्ही आहोत उद्या नाही, करेक्ट ना?
बरोबर.
तर त्यासाठी मग लाईफचा आनंद कंटिन्यू घ्यायचा छोट्या छोट्या गोष्टीमधून.
बरोबर.
राइट.
आणि मला असं वाटतं कोरोनामधनं ना लोकं एकत्र यायला शिकले.
हां.
थोडंसं आता त्यांना वाटायला लागलं की नाही, नाही आपण आपल्या माणसांमध्ये जायला पाहिजे, आपण थोडं काहीतरी करायला पाहिजे.
हम्म.
राइट.
सा समाजाचं अ, देणं म्हणा किंवा एक फॅमिलीसाठी थोडा कुठेतरी आपण वेळ दिला पाहिजे.
हम्म.
हे लोकं कोरोनानंतर म्हणजे कोरोनाच्या काळात जास्त शिकले.
करेक्ट. शिकलाय. बरोबर.
ॲक्चुअली लोकं जगायला शिकलेत.
ज हां, येस, लोकं जगायला शिकले.
जगायला शिकले.
खूप इम्पोर्टंट.
हम्म.
आणि जसं तू म्हणलास की शाडू मातीच्याच मूर्त्या आम्ही बनवतो. तर मला हे कॉन्सेप्ट खूप पटलंय.
हं.
कारण की अ, आता मी बऱ्याच वेळेस विसर्जन झाल्यानंतर बघते की मूर्त्या अशाच अ,
अच्छा,
पडलेले
वरती खूप
बघितले.
असतात.
वाईट वाटतं ते बघून.
हां, बरोबर.
तर कुठेतरी हा पण हातभार तुमच्याकडून लागतोय तिकडे, तर खूप चांगला मेसेज आहे हा.
आणि शाडू मातीमुळे कसं माहीत हां, शाडू मातीमुळे कसं तुम्ही घरच्या घरी विसर्जन करू शकता किंवा तुम्ही
हो.
हां, करेक्ट.
सोसायटी मोठी असेल तिथे मोठं असं डम डम कुंड करू
टब वगैरे.
कुंडसारखं किंवा असं काहीतरी.
शकता, तिथे तुम्ही विसर्जन करू शकता आणि ती माती तुम्ही झाडांना वापरू शकता.
हां.
झाडांना वापरू शकतो.
एक्झॅक्टली. बरोबर. खूप छान असा मेसेज
नाही.
छान.
आहे हा. <chuckles> म्हणजे सगळ्याच ओव्हरऑल जो प्रवास आहे यांचा, त्याच्यातून खूप गोष्टी शिकण्यासारख्या आहेत आणि नक्कीच आपल्या व्ह्युअर्सला खूप गोष्टी ग्रास्प करता येतील याच्यातून. तर हा फायदा तर
फायदा होईल.
नक्कीच.
नक्कीच होईल आणि आपली जी कोकणाची कोकणातली जी कला आहे ती पण जोपासायचं काम खूप छान पद्धतीने चालू आहे आणि मला असं वाटतं की याच्यातच खूप छान ग्रोथ व्हावी त्यांची.
येस येस. नक्की. नक्की.
आमच्या खूप शुभेच्छा आहेत त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी.
त्याचप्रमाणे ॲक्च्युली तुम्ही माझ्या कामाची दखल घेतली. मी ॲक्च्युली मी मोठा कलाकार नाही, पण लोकांना आवडतं मी जी कला सादर करतो आणि म्हणून त्याची दखल तुम्ही malvani एक्सप्लोरर ह्या चॅनलने घेतली त्याचा खरंच आभारी आहे.
बरोबर. हं.
आणि कलाकार मोठा किंवा छोटा नसतोच असं मला वाटतं.
<laughs>
कारण की त्याची जे ॲक्टिंग स्किल्स असतात त्याच्यावर मला वाटतं त्याला गेज केलं पाहिजे.
बरोबर, बरोबर.
येस, येस.
कारण अगदी खूप मोठं नाव असलेला कला कलाकार पण कधी-कधी त्यांच्यासमोर फेल जातो.
हं.
हो, हो.
असं पाहिलेलं आहे मी स्वतः.
<laughs> करेक्ट, करेक्ट.
त्यामुळे कलाकार छोटा-मोठा आहे असं मला तर वाटत नाही आणि तू तर बेस्टच आहेस.
म्हणजे मला
आमच्यासाठी तर मोठेच आहात
<laughs>
<laughs> Thank
तुम्ही.
हो, हो, हो,
you.
<chuckles>
हो.
ॲक्चुअली ना मी जेव्हा अ, कला सादर करतो ना, तेव्हा अक्ष- अक्षरशः म्हणजे माझ्या मागे घोळका असतो म्हणजे मुलांचा किंवा ते लोकांचा फोटो काढण्यासाठी.
हां. Yes. Yes,
तेच माझ्यासाठी
बरोबर, बरोबर.
yes, yes.
मोठं असतं.
हो, हो.
<chuckles>
अगदी.
हो, हो. खरी गोष्ट आहे.
आणि अ, मला असं वाटतंय, की आनंद मांडण्यात आहे. तो तुम्ही कशा कशा प्रकारे घेता ते आहे.
येस, येस.
म्हणजे काम छोटं-मोठं ते नाही. पण मी आनंद कशात मला मिळतोय हे महत्वाचं आहे.
नाही, नाही. बरोबर.
खूप महत्वाचं आहे आणि ते खूप मला तर म्हणजे अख्खा जीवन प्रवास त्यांचा आवडलेला आहे.
हं.
खूप प्रेरणादायी पण आहे. तर हो, चला तर हा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल अशी मी आशा करते. अ, व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करून सांगा तुम्हाला काय वाटतं अ, त्यांच्या पूर्ण प्रवासाबद्दल. तुमच्यासाठी हे मोटिवेशन आहे की नाही आणि तुमच्याबद्दल पण एखादा किस्सा तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचा असेल तर नक्कीच सांगा.
नक्की सांगा.
अ, चला तर मग जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे भरपूर असेच व्हिडिओज आपण घे-, घेऊन येणार आहोत आणि आपल्या चॅनलवर आपण प्रत्येकाला संधी देणार आहोत. आपल्या असं नाहीये की कोणी सेलिब्रिटीज यायला हवेत किंवा कोणी, आपण सगळ्यांना प्लॅटफॉर्म देणार आहोत बोलण्यासाठी, त्यांच्या भावना व्यक्त करण्यासाठी. तर, अ, नक्कीच आम्हाला कॉन्टॅक्ट करा. अ, डिस्क्रिप्शनमध्ये आमचे डिटेल्स आहेतच तुमच्यासाठी. अ, चला तर मग हा व्हिडिओ इथेच संपवते. भेटूया पुन्हा एकदा एखाद्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.
Thank you.